मनोज जरांगेंवरील कॅमेरा हटवा, बीडच्या परिस्थितीसाठी तेच जबाबदार, लक्ष्मण हाके बरसले, सुरेश धसांवर संतापले. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा, विचारवंतांचा, वारकऱ्यांचा जिल्हा अशी ओळख असलेला होता. मात्र 2 वर्षांपूर्वी येथे जातीवादाची टोकाची दरी निर्माण झाली आणि याला कारणीभूत मनोज जरांगे पाटील हे होते असा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केला आहे. ज्या दिवशी मनोज जरांगे यांच्यावरचा मीडियाचा कॅमेरा हटेल तेव्हापासून पुन्हा येथील जातीय दरी कमी होण्यास सुरुवात होईल असंही लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. बीडची परिस्थिती पूर्वपदावर आणायची असेल तर येथील लोकप्रतिनिधींची एक सभा मुख्यमंत्र्यांनी बोलवून त्यांना त्यांच्या राज्यधर्माची आठवण करून दिल्यास हे प्रकार कमी होतील असा विश्वास हाके यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाबाहेर बीड जिल्ह्यातील कोणताही आमदार जाणार नसून तसे झाल्यास बीड जिल्ह्यातील गुंडगिरी आणि दडपशाही संपून जाईल अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. लक्ष्मण हाके यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर देखील सडकून टीका केली आहे. सुरेश धस खोक्याचा आका असून आता धस राजीनामा देणार का असा सवाल त्यांनी केलेला आहे. सुरेश धस यांनी पारध्यांच्या टोळ्या पाळल्या आहेत असा आरोप त्यांच्या मतदारसंघातील जनता करते आहे असं सांगत खोक्याचं घर पाडल्यावर तिथे गेलेले धस हेच त्याचे आका असल्याचा घणाघात हाके यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.